कांदा टाकूया, आलं लसूण पेस्ट 2 चमचे, हे पण तेलामध्ये छान भाजून घेऊया. एकदम मऊसर असे शिजवून घेऊया. मीठ 1 चमचा. आता हे चिकन शिजलेलं आहे, हे पहा. आणि एका नारळाचं दूध आता आपण हे काढून घेतलेलं आहे. 2 चमचे तूप घेऊया. तुपामुळे पांढऱ्या रश्श्याला खूप छान टेस्ट येते. आणि लाल मिरची हे सर्व परतून घेऊया. हा आपण याला छान उकळी आल्यानंतर नारळाचं दूध घालून पुन्हा उकळी आणायचं. आता हा तुषार मसाल्याचा पांढरा रस्सा मसाला आपण ह्या नारळाच्या दुधात 2 पॅकेट मिक्स करून घेऊया. या मसाल्यामध्ये सर्व काजू, मगज, खडे मसाले सर्व ॲड असते. चांगली छान ह्याला उकळी आणूया.
तयार झाला गरम गरम पांढरा रस्सा, मस्त लागतोय.